नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, मी अध्या. Friends, वाढत्या वयानुसार नैसर्गिकरित्या आपल्या चेहऱ्यावर येणाऱ्या सुरकुत्या, मुरम, वांग, काळे डाग किंवा चेहऱ्यावर आलेला काळेपणा या सर्व समस्यांना जसजसं आपलं वय वाढत जातं ना तसतसं ते आपल्या चेहऱ्यावर दिसायला लागतं, आपल्याला ते जाणवायला लागतं. आता या समस्या लपवण्यासाठी आपण काय करतो, आपण पार्लरमध्ये जाऊन ना हजारो रुपये खर्च करतो. हा, याचा तुम्हाला परिणाम बघायला मिळेल, पण तो ना एकदम तात्पुरता असतो. त्यानंतर तुमची स्किन चांगली होण्यापेक्षा ना खराब होऊ शकते. म्हणून Friends, आज मी तुम्हाला ना नैसर्गिक पद्धतीने घरातील साहित्यांपासून तेही एकही पैसा खर्च न करता त्वचेची काळजी कशी घ्यायची ते सांगणार आहे. मी या स्किन केअरसाठी सर्व नॅचरल इंग्रेडियंट यूज करणार आहे, त्यामुळे याचा जो इफेक्ट असणार आहे ना तो तुम्हाला लाँग टर्मसाठी बघायला मिळेल. तुम्हाला पण जर ही skincare कशी करायची हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला लगेचच आपण ही व्हिडिओ सुरू करूयात. Let's begin. या स्किन केअरचा सगळ्यात पहिला जो स्टेप आहे तो म्हणजेच क्लिन्झिंग. कोणताही skincare करण्याआधी आपल्याला आपला चेहरा स्वच्छ नेहमी करायचा आहे. इथे मी एका वाटीमध्ये ना कच्चं दूध घेतलेलं आहे आणि एक कापसाचा गोळा घेतलेला आहे. आता या कापसाच्या गोळ्याने अशा प्रकारे आपल्याला दूध घेऊन आपल्या चेहऱ्यावर छान रब करायचं आहे. एक ते दोन मिनटं छान रब करायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत, जी छिद्र आहेत त्यामध्ये जेवढी पण घाण असेल, जेवढी पण धूळ, माती, ऑइल असेल ते डीपली निघून जाईल. Friends, दुधामध्ये ना लॅक्टिक ॲसिड असतो जो आपल्या स्किनला हायड्रेट करायला खूप मदत करतो, त्याचसोबत आपल्या स्किनला मऊ देखील करतो. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही डेली हा क्लिन्झर वापरलात ना तर तुमच्या चेहऱ्यावर कोरडेपणा सर्व निघून जाईल. छान एक ते दोन मिनटं रब केल्यानंतर आता आपल्याला आपला चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता चेहरा माझा व्यवस्थित क्लीन झालेला आहे. इथे मी चेहरा सुकवून घेते. ठीक आहे, चेहरा व्यवस्थित क्लीन झालेला आहे आणि चेहऱ्यावर ग्लोसुद्धा आलेला आहे आणि स्किन माझी स्मूथ झालेली आहे. यानंतर आपला दुसरा स्टेप आहे स्क्रबिंग. तर त्यासाठी आपल्याला दोन चमचे राईस फ्लावर म्हणजे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. दोन चमचे आपण यामध्ये दही टाकणार आहोत आणि एक चमचा मी इथे पतंजलीचा ॲलोवेरा जेल टाकलेला आहे. आता सर्व घटक जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. Friends, आपण यामध्ये ना जो तांदळाचा पीठ वापरलेला आहे ना तो जो भाकरींचा असतो ना बारीक तो घेतलेला आहे, कारण थंडीचे दिवस आहेत त्यामुळे आपल्याला जो स्क्रब आहे तो माइल्ड अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, तर ओव्हरऑल पूर्ण चेहऱ्याला आपल्याला हा स्क्रब अप्लाय करून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं छान आपला चेहरा आपल्याला एक्सफोलिएट करायचा आहे.
Friends, या स्क्रबमध्ये आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि तुम्हाला तर माहितीच असेल तांदळाचं जे पीठ आहे ना ते कोरियन सिक्रेट इंग्रेडियंट आहे. कोरियन लोकं तांदळाचं पीठ खूप वापरतात, कारण तांदळाचं जे पीठ असतं ना जे चेहऱ्यावरील जे वांग असतो, मुरमाचे जे काळे डाग असतात, चेहरा जर काळवटलेला असेल तर ते डीपली काढून टाकायला तांदळाचं पीठ खूप मदत करतं. त्यासोबत आपण यामध्ये दही टाकलेलं आहे. दहीमध्ये लॅक्टिक ॲसिड असतो, आपल्या चेहऱ्याला उजळ मऊ करायला खूप मदत करतो. आणि ॲलोवेरा जेल जो आहे ना त्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, जे आपल्या चेहऱ्यावर जे डाग असतात, पिगमेंटेशन असते तर ते काढून टाकायला खूप मदत करतो. आता दोन ते तीन मिनटं चेहरा एक्सफोलिएट केल्यानंतर मी इथे एका पात्र्यामध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे आणि एक रुमाल घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि या ओल्या रुमालाने मी माझा पूर्ण चेहरा पुसून काढते, कारण चेहरा धुवायला खूप पाणी लागतो, तर थोडंसं आपल्याला पाणी पण वाचवलं पाहिजे. तर सगळ्यात आधी मी कपड्याने व्यवस्थित चेहरा पुसून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी वापरून मी चेहरा माझा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मी चेहरा माझा ड्राय केलेला आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यावर ग्लो बघू शकता. चेहऱ्यावरचे जे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स आहेत ते डीपली निघून गेलेले आहेत. ठीक आहे, आता आपला तिसरा स्टेप आहे तो म्हणजेच फेस पॅक. तर त्यासाठी मी इथे बीटरूट म्हणजे बीट आहे ना, अर्धा बीट घेतलेला आहे, तो व्यवस्थित किसून घेतलेला आहे. आता या किसलेल्या बीटाचा आपल्याला छान असं दोन चमचे ज्यूस काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी असे गाळण जे आहे त्याने दोन चमचे ज्यूस काढून घेतलेला आहे. आता या ज्यूसमध्ये, या रसामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन टाकायचं आहे आणि मी इथे एक चमचा कॉफी पावडर यामध्ये टाकणार आहे. आता सर्व जे साहित्य आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हा घरगुती फेस पॅक बनवायचा आहे. आता हा जो फेस पॅक आहे ओव्हरऑल आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. आणि तुमचा जर मान जर काळी झालेली असेल, गळा काळा झालेला असेल तर तुम्ही छान पूर्ण माले मानेवरसुद्धा हा फेस पॅक अप्लाय करू शकता. ठीक आहे Friends, या फेस पॅकमध्ये ना आपण बीट टाकलेला आहे आणि बीटामध्ये ना vitamin C, vitamin E properties असतात. जर आपल्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन झालेलं असेल किंवा आपल्या चेहऱ्यावर पिंपल्सचे काळे डाग झालेले असतील तर त्याला काढून टाकायला खूप मदत करतो. कॉफीमध्ये कॅफिन आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात. आपल्या चेहऱ्याला उजळ चमकदार करायला कॉफी खूप मदत करते. चेहऱ्याचा जो कलर आहे तो साफ करायला स्पेशली कॉफी खूप मदत करते. त्यासोबत आपण यामध्ये बेसन टाकलेलं आहे. बेसन काय करतं, आपले जे छिद्र असतात ना चेहऱ्यावरची, त्यामध्ये जी घाण जाऊन राहिलेली असते ना ती डीपली काढून टाकायला बेसन खूप मदत करतं. आता पूर्ण चेहऱ्यावर, गळ्यावर मी हा फेस पॅक अप्लाय केलेला आहे. दहा मिनटं मी ड्राय केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अर्धवट ड्राय केलेला आहे चेहरा. ठीक आहे, आता थोडंसं मी ना कोमट पाणी माझ्या चेहऱ्यावर अशा प्रकारे लावून घेते आणि मी आता चेहऱ्याची मसाज करणार आहे. ठीक आहे, आपल्याला पाच ते दहा मिनटं चेहऱ्याची अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज करायची आहे. मसाज केल्याने काय होतं, आपल्या चेहऱ्याचा ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतो, कोलाजन वाढतो आणि आपल्या चेहऱ्याची जी स्किन आहे ना तीसुद्धा टाईट होते. आणि हा फेस पॅक लावून जर तुम्ही मसाज केली ना तर या फेस पॅकचा जेवढा पण गुडनेस आहे, जेवढे पण चांगला परिणाम आहे ना तो आपल्या स्किनमध्ये ना पेनिट्रेट होईल, स्किनमध्ये जाऊन ना आपली स्किन अजून उजळ आणि चमकदार दिसेल. ठीक आहे, आता अशा प्रकारे पाच ते दहा मिनटं मी चेहऱ्याची अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज केल्यानंतर तुम्हाला मी माझा या फेस पॅकचा रिझल्ट दाखवते. बघू शकता तुम्ही, मी एकच स्वाईप केलेला आहे आणि इतका छान चेहऱ्यावर ग्लो आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा फेस पॅक नक्की ट्राय करा. तुमच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन, मुरम, मुरमांचे काले डागसुद्धा जायला हा फेस पॅक खूप मदत करेल. चेहऱ्यावर जर कालवटपणा आलेला असेल तो सुद्धा डीपली निघून जाईल. पूर्ण चेहरा मी ओल्या रुमालाने स्वच्छ पुसून घेतलेला आहे. यानंतर चेहरा मी एकदा धुवून घेतला आणि आता रुमालाने व्यवस्थित तो ड्राय करून घेते. Friends, आता तुम्ही ड्राय केल्यानंतर माझा चेहरा बघू शकता. Look at my face, instant glow जो आहे ना तो तुम्हाला चेहऱ्यावर बघायला मिळेल. माझा चेहरा उजळ दिसतो, चमकदार दिसतो, रंग माझा साफ झालेला आहे, जो पण कालवटपणा आहे तो निघून गेलेला आहे. आता आपण जेव्हा आपण कोणताही क्लीनअप करतो किंवा फेशियल करतो किंवा घरगुती skincare करतो, त्यानंतर आपली स्किन ड्राय होते, त्यामुळे आपल्याला एक छान मॉइश्चरायझर लावून स्किन आपली हायड्रेट करायची आहे. तर Friends, आपल्याला अशा प्रकारे नैसर्गिक घरगुती पद्धतीचा हा skincare करायचा आहे. जर तुमचं वाढतं वय असेल, चेहऱ्यावर वांग, मुरम, काळे डाग, काळेपणा असेल तर डीपली काढून टाकायला हा skincare तुम्हाला खूप मदत करेल. तर Friends, ही आहे आपली आजची video. अशा प्रकारे नैसर्गिक पद्धतीने वाढत्या वयानुसार आपल्याला आपली skincare करायला पाहिजे. Friends, जेव्हा आपण पार्लरमध्ये जाऊन skincare करतो, क्लीनअप करतो, फेशियल करतो, त्यासाठी आपण एवढे पैसे खर्च करतो, त्याचा जो परिणाम असतो ना तो तात्पुरता असतो. जेव्हा आपण नॅचरल इन्ग्रेडियंट यूज करून आपली skincare करतो, म्हणजे घरातील साहित्यांपासून जेव्हा आपण skincare करतो ना, त्याचा जो परिणाम असतो ना तो लाँग टर्मसाठी असतो, लाँग म्हणजे जास्त वेळासाठी आपल्या चेहऱ्यावर टिकून राहतो आणि त्याचा ना साईड इफेक्ट पण कधी कधीच आपल्याला बघायला मिळत नाही. पण जेव्हा कधी कधी क-, काय होतं, आपण जेव्हा पार्लरमध्ये जाऊन ना क्लीनअप फेशियल करतो ना, की असं होतं की आपल्या चेहऱ्यावर पिंपल यायला सुरुवात होतो, आपल्या चेहरा कालवटला जातो. त्यामुळे मी तुम्हाला इथे सजेस्ट करेल, शक्य तेवढं तुम्ही नॅचरल इन्ग्रेडियंटपासून skincare करा. माझं म्हणायचं गेलं ना तर माझ्या लाईफमध्ये मी माझं लग्न जेव्हा ठरलं होतं ना तेव्हा पहिल्यांदा मी फेशियल केलेलं, काहीतरी दोन अडीच हजाराचं फेशियल केलेलं तेव्हा. तर त्या गो-, त्या वेळेला आता पाच वर्ष झाली त्याला, ठीक आहे. आ, तेव्हा मी फक्त एकदा पार्लरमध्ये जाऊन फेशियल केलेलं. त्याच्यानंतर आजपर्यंत मी पार्लरमध्ये गेलीच नाही आहे. मी माझी skincare घरगुती पद्धतीनेच करते. घरचे जे नॅचरल इन्ग्रेडियंट असतात ना ते यूज करूनच मी माझी skincare करते. तुम्ही माझा चेहरा बघू शकता, कधीच माझ्या चेहऱ्यावर पिंपल येत नाही, काळवटलेपणा जो आहे ना तो पण तुम्हाला कधीच दिसणार नाही आणि माझा चेहरा तजेलदार, टवटवीत आणि अक्षरशः तु-, तुकतुकीत आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझी स्किन पण खूप टाईट आहे, ठीक आहे. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल की पार्लरमध्ये जाऊन एवढे पैसे घालवण्यापेक्षा ना नॅचरल पद्धतीने skincare करा. त्याचा इफेक्ट जो आहे, त्याचा परिणाम जो आहे तो तुम्हाला लाँग टर्मसाठी बघायला मिळेल. तर Friends, ही होती आपली आजची video. तुम्हाला ही video कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर ही video आवडली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तुमचे काय अदर टॉपिक असेल ना ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, त्या टॉपिक्सवर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. Friends, आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.